नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी डॉक्टर मनीषा शिंदे शेळके. आपण आयुर्वेदाविषयी थोडं बोलूया, जाणूया. सर्वांना माहिती आहे, धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे आपले चतुर्विध म्हणजे चार महत्वाचे पुरुषार्थ आहेत. आणि हे चार पुरुषार्थ आपल्याला जर साधायचे असतील तर दीर्घायुष्य हवे. मग हे दीर्घायुष्य हवे असल्यास वैद्यकशास्त्र, त्यातल्या त्यात स्पेशली आयुर्वेद याविषयी ज्ञान असणे आवश्यक आहे. मग आयुर्वेदाविषयी आपण थोडे जाणून घेऊया. तर आपले हे जे शरीर आहे ते आयुर्वेदानुसार वात, पित्त, कफ या तीन दोषापासून बनलेले आहे. आणि हे तीन दोष जर प्राकृत स्थितीत असतील तर शरीर व्यापार नीट चालतात. आणि हेच जर तीन दोष बिघडले किंवा विकृत झाले तर विविध आजार उत्पन्न करतात आणि जीवन व्यापार नीट चालत नाही. आणि या तीन दोषाचे शरीरामध्ये तसं तर हे तिन्ही दोष पूर्ण शरीरव्यापी आहेत, तरी यांची जी काही तीन महत्वाची स्थाने आहेत त्यांच्यानुसार नाभीच्या खाली वातदोषाचे स्थान मुख्य स्थान आहे, नाभी आणि हृदय याच्यामध्ये पित्तदोषाचे स्थान आहे, तर हृदयाच्या वरती कफदोषाचे स्थान आहे. आणि या दोषांच्या अनु